आयुष्यात सगळे टेन्शन, चिंता, सगळे दुःख संपून जातील. फक्त हे रोज सकाळी एकदा नक्की ऐका. चांगले विचार व चांगले सुविचार आपल्याला नेहमीच प्रत्येक वेळी सकारात्मक राहण्याचा मोलाचा सल्ला देतात. ते आपल्या विचारांच्या जडणघडणीमध्ये महत्त्वाची भूमिका अदा करतात. ज्या व्यक्तीकडे विचारांचा भक्कम पाया असतो तो व्यक्ती नेहमी सकारात्मक राहतो व अशा व्यक्तीच्या सानिध्यात राहिल्यास इतर व्यक्तींनाही खूप आवडते. मग चला सुरू करूया वीस अशा सुंदर विचारांना. पहिली, आयुष्यात कुठल्याही परिस्थितीत सुखी राहण्याचा प्रयत्न करा. दुःखी राहिल्याने उद्याचे प्रॉब्लेम सुटणार नाहीत, उलट आजचे दुःखसुद्धा निघून जाईल. दुसरी, जीवनात कितीही वाईट प्रसंग येऊ द्या, चांगलं वागणं कधीच सोडू नका. विजय हा नेहमी सत्याचाच होतो. तिसरी, जी माणसं आपला विचार बदलू शकत नाहीत ते आयुष्यात काहीही करू शकत नाहीत. चौथी, कष्ट ही एक अशी चावी आहे जी नशिबात नसलेल्या गोष्टीचे सुद्धा दरवाजे उघडते. पाच, केवळ चुकल्यानेच नाती तुटतात असं नाही, तर बरीच नातीही अहंकाराने सुद्धा तुटतात. सहा, टीका करणाऱ्या शत्रूपेक्षा दिखाऊ स्तुती करणाऱ्या मित्रापासून नेहमी सावध राहा. सात, लोक आपल्याला कॉपी करायला लागले की समजावं तुम्ही यशस्वी झालात. आठ, इतरांसाठी वेळ नसेल एवढं व्यस्त राहू नका आणि कोणीही गृहीत धरेल एवढं स्वस्त सुद्धा होऊ नका. नऊ, स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्यांचा वापर कधी करू नका आणि स्वतःचा वापर कुणाला कधी करू देऊ नका. दहा, जीवनातील वाईट काळच दाखवून देते की कोण हसतं, कोण दुर्लक्ष करतं, तर कोण सावरण्यासाठी येतं. अकरा, स्वभाव पेड्यासारखा पाहिजे, जो राजवाड्यात जेवढी चव देतो तेवढी चव झोपडीत पण देतो. बारा, जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देतात. तेरा, कुणीही चोरू शकत नाही अशी संपत्ती कमवण्याचा प्रयत्न करा, ती म्हणजे नाव आणि इज्जत. चौदा, तुमच्या एका स्माईलने समोरच्या व्यक्तीला होणारा आनंद म्हणजे तुमचा गोड स्वभाव. पंधरा, विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगले करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगले घडत असते. सोळा, प्रत्येक सत्य आणि असत्य गोष्टीला एक साक्षीदार आहे, तो म्हणजे परमेश्वर.
सतरा. जेव्हा वेळ आपल्यासाठी थांबत नाही, मग आपण योग्य वेळेची वाट का पाहत बसायचे? प्रत्येक क्षण हा योग्यच असतो, चुकतो तो फक्त आपला निर्णय. अठरा. अशा व्यक्तीवर जास्त विश्वास ठेवा जी व्यक्ती आपल्या अंतःकरणातील या तीन गोष्टी ओळखते, त्या म्हणजे हसण्यामागील दुःख, रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. एकोणीस. जे झालं त्याचा विचार करू नका आणि जे होणार आहे त्याचा विचार करा. वीस. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत, भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत, हे नेहमी लक्षात ठेवा. हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.